तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट्स आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी मोहीम राबवावी, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, मुंबई दिनांक 13, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे आणि दिनांक 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. तर लक्षात असू द्या, 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर येणाऱ्या 17 ऑगस्ट रोजी तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर एक महत्त्वपूर्ण बाब लक्षात असू द्या, ज्या महिलांचे बँक खाते आधारला लिंक आहे त्यांच्याच अकाउंटला हे पैसे येणार आहे आणि ही माहिती कुमारी अदिती तटकरे मॅडमनी आज सांगितलेली आहे. तर पुढील अपडेट बघा, या योजनेत आतापर्यंत 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात DBTद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर ज्या महिलांनी आपले बँक अकाउंट आधार कार्डला लिंक केले नसेल तर त्यांनी लिंक करून घ्या आणि ज्या महिलांचे अकाउंट बँकला लिंक होत नसेल तर त्यांनी पोस्टात अकाउंट काढून घ्या. 2 ते 3 दिवसात तुमचा आधार कार्ड बँकला लिंक होऊन जाईल. तर पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्यासाठी विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणत्याही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावे अशा सूचना कुमारी तटकरे मॅडम यांनी दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. दिनांक 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असेही कुमारी तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. तसेच या योजनेअंतर्गत ज्या महिलांचे पैसे जमा होणार नाहीत तर पुढे चालून 3 महिन्याचे 4500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर बघा, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडावे लागणार आहेत आणि आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाहीत. तसेच 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळणाऱ्या लाभार्थी महिलांनी आपल्या बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे आवाहन कुमारी तटकरे मॅडम यांनी यावेळी केलेले आहे. तसेच बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक 1 ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाच्या मान्यतेची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे.
मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेतील अर्जाचे छाननीसाठी सुधारित अप्लिकेशन तयार केले आहे. अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्थानिक स्तरावर अधिकारीही नेमण्यात आलेले आहे. यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले असून हे नवीन अप्लिकेशन वापरण्यास सोपे आहे. या अप्लिकेशनमध्ये वार्डस्तरीय विधानसभा निहाय आकडेवारी उपलब्ध होणार आहे असे सुद्धा येथे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच 1 ऑगस्टनंतर जे अर्ज प्राप्त होतील त्यांना अप्रूव्ह करण्यात येणार आहे, म्हणजेच हे अर्ज मंजूर होतील. तर महत्त्वपूर्ण अपडेट होते, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.